ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
हे घ्या बाबा, हे ओल्या केलेल्या नाही, हे भजी आहेत, चांगलं आहे. भजीचं हे आहे का?
धन्यवाद.
ओके.
बोल.
हम्म?
या उपक्रमाबद्दल काहीतरी.
नाही आपल्या ठीक ठीक. हे कुठे आहे तू?
माझं नाव अर्जुन बाजीराव बुदावले, मुक्काम पोस्ट खेड. या खेडमध्ये आज जे अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जे कार्यकर्ते आलेले आहेत आणि ह्या कार्यकर्त्यांनी जो हा जो होळीला पोळीदान नाही हो हा होळी लहान पोळीदान हा जो उपक्रम जो राबवलेला आहे हा खरंच अगदी स्तुती करण्यासारखा आहे.
हा, होळी लहान.
आणि हा असा उपक्रम गावोगावी देखील राब राबवतात हे असं त्यांच्या चर्चेतून जे आलेलं आहे ते आम्ही ऐकलेलं आहे. आणि हा खरंच अगदी चांगल्या प्रकारे हा उपक्रम राबवत आहेत, त्याच्याबद्दल ह्या स निर्माण समितीचा आम्ही अगदी धन्यवाद मानत आहे.
धन्यवाद.
हनुमंतराव या जरा जरा फोटोमध्ये या, या की इकडे फोटोमध्ये या. ते आपण जे दान करतो ना त्या संदर्भातलं जरा फोटोमध्ये या असं म्हणतो.
नमस्कार. आज महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं आज तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी होळी पौर्णिमेच्या निमित्तानं मास मागील वर्षीप्रमाणे आम्ही खेड या गावामध्ये आलो आहोत आणि इथल्या ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ आणि जे संबंधित इथले ने ग्रामस्थ आहेत त्यांच्याशी बोलून होळी लहान करा आणि पुरणाची पोळी दान करा या उपक्रमाअंतर्गत आम्ही इथं आज आलो आहोत. इथं जवळजवळ तीन चारशे पोळ्या जमलेल्या आहेत. या सगळ्या पोळ्या आम्ही आज इथं गोळा करून ग्राम ह्या कातकरी वस्ती जवळच्या त्यांना नेऊन देणार आहोत. तसं त्यांच्याशी आम्ही बोललेलो आहोत. आमचे इथले सा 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 ग्रामस्थ आणि हबप श्रीरंग कदम साहेब हे आलेले आहेत, ते आपल्याला या उपक्रमाबद्दल अधिक माहिती देतील. त्यांच्या वतीनं
कोण भजी आल्यात का आले दुसरे
नाही घेऊन गेले आता.
गेले होय असं का? काय होळीचा जो आपला प परंपरा जी आहे पहिल्यापासूनची धार्मिक विधी, तर ती पहिली परंपरा जी होती त्यात काहीतरी बदल घडून यावा आणि हे अन्न जे तिथं नैवेद्य म्हणून दिलं जातं त्या अन्न त्या होळीमध्ये न टाकता एखाद्या गरिबांच्या किंवा आता अनाथांच्या लोकांपर्यंत ते अन्न पोचावं, कमीत कमी तेवढं तरी दान त्यांच्यापर्यंत पोचून त्यांच्या उदरनिर्वाहासाठी पोचणं हे अत्यंत गरजेचं म्हणून थोडासा हा बदल करण्यात आलेला आहे.
आणखी एक दुसरी गोष्ट, जसं ह्या ग्रामस्थांचा इथं सहकार्य लाभलेलं आहे त्याप्रमाणे बऱ्याचशा लोकांच्यात इतकी जाणीव जागृती झालेली आहे की ज्यांना वेगळं सांगावं लागत नाहीत. ते त्यांचा नैवेद्य दाखवल्यानंतर पुरणपोळी इथे आणून देतात, त्यांच्या हाताने ते बॉक्समध्ये ठेवतात. आणि याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज होळीच्या निमित्तानं आमचा हा उपक्रम चालू आहे. आत्ताच आमच्या शाखेच्या वतीनं वाडे या गावामध्ये सुद्धा हा उपक्रम आता चालू आहे. काही कार्यकर्ते तिकडे गेलेले आहेत, तिथं जवळजवळ सात आठशे पोळ्या जमतात आणि अशा अशा हजार एक पोळ्या आम्ही इथल्या कातकरी वस्तीमध्ये नेऊन देणार आहे. डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांनी हा जो विधायक विचार मांडलेला आहे तो विचार पुढे सातत्यानं टिकून ठेवण्यासाठी आणि वाढवण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते प्रयत्नशील आहोत. ह्या सर्व लोकांच्यासाठी हाच संदेश आहे की अंधश्रद्धा बाळगू नका, चुकीच्या रूढी परंपरांना विरोध करा, अनिष्ट रूढी परंपराला विरो विरोध करून आपलं भयमुक्त जीवन जगावं यासाठी ह्या रूढी परंपरांचा योग्य विचार करावा, एवढंच मला ह्या निमित्ताने सांगता येईल. धन्यवाद.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.